मिळाली. तुमच्या गावातली एक कोणतरी सर्टिफिकेट आणि ती सांगते, ह्या महिला भगिनी अण्णा सर्व माझे नातेवाईक आहेत, पण मी आज थोडंसं बोलतो, मी बोलतो, तिच्या दारातला वाटा मी केलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? जी तुमच्या गावातली सर्टिफिकेट की विकास पुरुष, विकास पुरुष कोण आहे, विकास पुरुष कोण आहे तिला माहितीच नाही. तिने दिवाळीमध्ये रांगोळी काढली का त्याच्या घरामध्ये? तिच्या घरामध्ये जर तिने रांगोळी काढली असेल तर त्या वट्यावरती, तिच्या घराच्या पायरीवरती तिचा वटा मी केलेला आहे. त्या सर्टिफिकेट हे सांगू नये. बोराडे वस्तीवरती रस्ता मी केला, शिंदे पडावीवरती रस्ता मी केला. आणि ज्या वेळेस ही सर्टिफिकेट तिथं जाते ती सांगते विकास पुरुष. कसला विकास पुरुष? काय केलं त्यांनी? हे मी आज तुमच्या मंदिरात तुमच्या ग्रामस्थाच्या साक्षीने आणि सर्व ग्रामदेवाच्या साक्षीने सांगतो, मी ह्या गावामध्ये काय केलं हे मी 5 वर्ष तुम्हाला कोणालाही बोललो नाही आणि मी कधी दाखवलं नाही की मी हे केलं आणि मी ते केलं. पण कोणतरी येत आणि मी आता हे काय त्यांचे डोळे गेलेत का? तिचे डोळे गेलेत का त्या सटवीचे? हा, कोणाला तरी साड्या आणि ती बायकांना काहीतरी सांगते, आपल्या बायांना काही आपल्या आहेत ना, मजबूत आहेत ना सगळ्या. हा, काहीतरी आश्वासन दिली तिला म्हणा तू ये, या 100 150 200 बायका आहेत ना यांच्या समोर तू येऊन बोल की विकास पुरुष.